संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
आटगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी नामदेव सोकांडे यांची बिनविरोध निवड. शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठित समजली जाणारी आटगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीत आटगाव ग्रामपंचायतचे सदस्य नामदेव सोकांडे यांना सर्व सदस्यांनी पाठिंबा दिल्यामुळे त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. त्यांच्या या विजयासाठी विशेष मेहनत घेणारे विजयाचे शिल्पकार अरुण शेलार, मनोज बागुल यासह सरपंच लक्ष्मण भोईर, शेखर उबाळे, उद्धव भोईर, अरविंद विशे, रवींद्र घावट तसेच सर्व ग्रामस्थांचे नवनिर्वाचित उपसरपंच नामदेव सोकांडे यांनी विशेष आभार मानले आहेत. त्यांच्या या निवडीने संपूर्ण शहापूर तालुक्यातून उपसरपंच नामदेव सोकांडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
आज ग्रामपंचायत इलेक्शन जे झालेलं आहे, उपसरपंच पदाची निवडणूक, याबाबत आपण काय म्हणाल?
आटगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक गेल्या वर्षी पार पडली होती. सदर निवडणूकमध्ये आम्ही परिवर्तन पॅनल म्हणून गावाच्या विकासासाठी ही निवडणूक लढली आणि गावातल्या प्र स सर्व नागरिकांनी, ग्रामस्थांनी विश्वास ठेवून आटगावच्या विकासात्मक कटिबद्ध म्हणून ही भरघोस मतांनी आमच्या पॅनलला निवडून दिलं. मागील वर्षी ठरल्याप्रमाणे रवींद्र घावट हे उपसरपंच झाले. सरपंचपदी आदरणीय लक्ष्मण भोईर यांना गाव सरपंच निवडून, नागरिकातून सरपंच निवडून दिला देण्यात आले होते. एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ठरल्याप्रमाणे त्यांनी श्री नामदेव सोकांडे यांना आज उपसरपंचपदी जागा रिक्त केली. आजच ही निवडणूक संपन्न झाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि त्यांची आज निवडही झालेली आहे. सर्व सदस्यांनी त्यांना बिनविरोध निवडून दिला, त्याबद्दल सर्व सदस्यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि गावासाठीच्या विकासाकरता जो शब्द आम्ही दिला आहे परिवर्तन पॅनल म्हणून, तो गावाचा विकास शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
उपसरपंच पदाची जी निवडणूक झाली आहे, याबाबत आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम मी सर्व आटगाव ग्रामस्थांचा आभारी आहे तर मला त्यांनी आटगाव उपसरपंचपदी विश्वास दाखवून निवडून दिलं आणि सर्व सदस्यांनी मला आटगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बसवण्यासाठी न बिनविरोध निवडून दिलं. तरी मी आता आटगावचा जे लोकांची अपेक्षा आहे किंवा जी कामं आहेत ती चांगल्या रीतीने पार पाडेन अशी मी माझ्या स्वतः ग्वाही देतो.